ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ग्रामपंचायतीकडून वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा उत्साहात. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं पंधराव्या वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या वैकुंठ रथ स्वर्ग रथचा लोकार्पण सोहळा सोमवारी सकाळी आमदार राहुल आवाडे, प्रसाद खोबरे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. तारदाळ गावचा विस्तार मोठा असल्याने अंत्यविधीच्या वेळी येणाऱ्या विविध अडचणींचा विचार करून ग्रामपंचायतीने आधुनिक व सुसज्ज असा रथ खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी वित्त आयोग निधीतून आवश्यक निधी मंजूर करण्यात आला. या रथामुळे अंत्ययात्रा सोयीस्कर आणि सन्मानपूर्वक पार पाडता येणार असून ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत ग्रामपंचायतीचे आभार मानले. सामाजिक बांधिलकीतून केलेल्या या कार्यामुळे ग्रामपंचायतीची सकारात्मक छबी निर्माण झाल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. या लोकार्पण सोहळ्यावेळी धार्मिक मंत्रोच्चार करून पूजा करण्यात आली. वैकुंठ रथ उपलब्ध झाल्याने गावात अंत्यविधीची प्रक्रिया अधिक सुलभ होऊन गरजू कुटुंबियांना मानसिक आधार मिळेल अशी भावना व्यक्त होत आहे. सदर सोहळा प्रसंगी अमृतमामा भोसले, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, अंजना शिंदे, सरपंच सौ पल्लवी पोवार, विशाल कुंभार, उपसरपंच सूरज कोळी, भीमराव बन्ने, सचिन पोवार, विनोद कोराणे, प्रकाश खोबरे, के जी पाटील, यशवंत वाणी, बाबासू महाजन, जयप्रकाश भगत, गजानन नलगे, रणजित पोवार, चंद्रकांत तांबवे, मृत्युंजय पाटील, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, उमेश चोपडे, अकबर करडी, लक्ष्मी चौगले, राणी माने, मालुबाई चौगले, पूनम संगपाळ, सुवर्णा दाते यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.